नाशिकच्या अंबड लिंक रोड परिसरातील दत्त मंदिर भागामध्ये असलेल्या स्क्रॅप भंगार दुकानात शुक्रवार दिनांक तीन रोजी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या ठिकाणी काही भाडेकरू राहत असल्याने अग्निशामक दलाने आगीवर नियंत्रण मिळवत भाडेकरूंना बाहेर काढले आहे. यामध्ये जीवितहानी जरी झाली नसली तरी यात दोन लाखाचे नुकसान झाले आहे. सातपूर अग्निशामक दलाने दिलेल्या माहितीनुसार इरफान खान याचे भंगार दुकान असून त्यामागे काही घरे भाड्याने दिली होती. भंगार दुकानाच्या बाजूला तीन लोक भाड्याने राहत होते. शुक्रवारी अचानक भंगार दुकानाला आग लागली. अग्निशामक दलाने त्वरित आगीवर नियंत्रण मिळवले असून आजूबाजूच्या भाडेकरूंची सुरक्षा सुरक्षित सुटका केली. यामध्ये संसारोपयोगी साहित्य व दोन लाखाचे साहित्य न जळून खाक झाले आहे. दरम्यान या प्रसंगी leading fireman Pramod Lahamge, trainee Shubham Lad, Harshad Kulkarni, Rishikesh Pawar, Gaurav Jadhav यांनी जागीवर आगीवर नियंत्रण मिळवले. भंगार दुकान व भाडेकरू यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. भरवस्तीत दुकानाला परवानगी मिळते तरी कशी, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, अंबड.